नमो बुद्धाय, जय भीम. मुक्तीची कहाणी चिरंतर बुद्धवाणी या अंतर्गत बुद्धवाणी क्रमांक बावन्न, ज्याच्यामध्ये आपण पाहत आहोत अप्पमादो वग्ग, त्यातील गाथा क्रमांक सात. मा पमाद मनु युज्झेथ मा कामरती संथव अप्पमत्तो हि झायंतो पप्पोती विपुल सुख. अर्थात प्रमादात कार्यरत असू नका, कामरतीच्या संसर्गात राहू नका. अप्रमादी ध्यानमग्न विपुल सुख मिळवितो. यावरती माझं लिखाण. बुद्ध नेहमीच शिकवताना शिलाचरणाचा आदर्श समोर ठेवतात. अप्पमाद म्हणजे अप्रमाद होय आणि आळसाला प्रमाद म्हणतात. आळसाला जवळ करणारा माणूस जीवनात यशस्वी होत नसतो मित्रा. म्हणून अप्रमादी होत विनाविलंब आपल्या कार्यास सुरुवात कर मित्रा. काम आणि रती नेहमीच आघाडीची मारसेना असते माणसाला हरवायला. तेव्हा त्यांचा पडाव करून अजय होत विजेता होता यायला पाहिजे बुद्धपुत्राला. बुद्धाच्या वाणीतच आहे तत्व. अप्रमादी झालेल्या ध्यानाचा वीर आणि आपल्या शिलाच्या पुण्याईने निर्वाणाच्या आढळ मार्गावर आरूढ होतो. ध्यानाच्या बाबतीत अप्रमादी असणारा मुक्तीचा आनंद सुख अनुभवत राहतो. काम आणि रतीचा त्याग केलेला जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्त झालेला असतो. बोधी बोधिमार्गी अप्रमादी आहे. बुद्धपुत्राप्रमाणे काम आणि रतीचा वेढा टाळत चाललेला आहे. ध्यानाच्या मार्गाने आणि शीलाच्या मार्गाने अनंत मुक्तीचा अनुभव मिळवत चालला आहे. बोधिमार्गी मिलिंद, एकतीस तीन दोन हजार चोवीस. नमो बुद्धाय, जय भीम. Thank you.